अखिल भारतीय समता परिषदेचे धुळे जिल्ह्यातील ओबीसी संघटनांचे पदाधिकारी व समता सैनिकांची आढावा बैठक धुळे शहरातील शासकीय गुलमोहर विश्रामगृह येथे समता परिषदेचे कार्याध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले आहे. माजी खासदार समीर भुजबळ यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले की, समता परिषदेचा नुकताच लागू करण्यात आलेला जनसुरक्षा कायद्याला समर्थन असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. समता परिषदेचे अध्यक्ष तथा मंत्री छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात आहे. त्यामुळे जनसुरक्षा कायदा हे बिल ज्यावेळेस विधिमंडळात आले त्यावेळेस ते एकमुखाने पारित झाले. त्यामुळे सर्वच पक्ष त्यामध्ये होते. त्यामुळे आमची वेगळी भूमिका असण्याचे काही कारण नाही, असे म्हणत जनसुरक्षा विधेयकाला समता परिषदेचा पाठिंबा असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आता असं आहे की मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या संदर्भामध्ये बैठका घेतोय, तर पॉलिटिकल काही विषय नाही आहे आणि तो पॉलिटिकल विषय आहे तो मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे ठरवतील काय करायचे, तर त्याच्यामध्ये आम्ही काही न बोललेलं बरं. आदरणीय भुजबळ साहेब जे आहे मंत्रिमंडळात आहेत, भुजबळ साहेब मंत्रिमंडळात आहेत आणि हे विधिमंडळात ह्या हे जेव्हा बिल आलं होतं ते एकमुखाने पारित झालं होतं.
आपली भूमिका काय आहे?
ते एकमुखाने जेव्हा पारित झालं तेव्हा ते सगळेच पक्ष त्याच्यामध्ये होते, त्याच्यामुळे आमची वेगळी काही भूमिका असण्याचं काही कारण नाही आहे. कारण का भुजबळ साहेब अध्यक्ष आहेत समता परिषद, साहेब तिकडे मंत्रिमंडळात आहे आणि साहेब मंत्री हो हा मग मग ते तुम्ही सांगतो म्हणजे एकमुखाने जे आहे बिल पारित झालं त्यामध्ये भुजबळ साहेब सुद्धा होते.
म्हणजे समता परिषदेचं हो ना, माझा प्रश्न तोच आहे की सम- समता परिषद हे समर्थन आहे का समता परिषदेचं?
हो म्हणजे काय
कारण तुम्ही अं, आता ब्रिफिंग करताना असं सांगितलं की समता परिषदेने महाराष्ट्रात,
आरक्षण संपणार आहे का
मला हे म्हणायचं आहे की आरक्षण म्हणजे एस सी एस टींना आरक्षण देण्याच्या
असं आरोप होतोय, झालं नाही असं आरोप विरोधकांचं कामच आहे आरोप करणं.
ठीक आहे. काल परवा ठीक आहे, मला स्पष्ट असं मत.
नाही, तुमचं म्हणणं पण बरोबर आहे आणि माझं पण म्हणणं बरोबर आहे. पुढे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.